दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वत्र नागरिकांना उन्हाळ्याच्या झळा बसताय, त्यातच पाणी टंचाईने देखील नागरिक त्रस्त झालेत. ग्रामीण भागामध्ये अक्षरशः पाच ते सहा दिवसाआड तर काही भागात पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. धरणांचा तालुका अशी ओळख असणाऱ्या नांदगाव तालुक्याला नागरिक भीषण पाणी टंचाईने त्रासले असून तालुक्यातील विविध गावांमध्ये तसेच वाड्या वस्तींमध्ये तहान भागवण्यासाठी तब्बल पन्नास टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. दहेगाव धरणातील पाण्याने तळ गाठल्याने आता नांदगावमध्ये मणिपूर गिरणा धरणातून नांदगावला पूर्णपणे पाणी पुरवठा केला जातोय. यंदा अपुरा झालेला पाऊस, त्यात जलवाहिनी गळतीच्या समस्या यामुळे नागरिकांना पाणी टंचाईच्या भीषण समस्येला सामोरे जावं लागतंय. त्याचबरोबर सिन्नर तालुक्यात देखील नागरिक पाणी टंचाईने त्रस्त आहेत. सिन्नर तालुक्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सहा टँकरच्या एकवीस फेऱ्या सुरू होत्या, परंतु आता तीन गावे आणि चाळीस वाड्या वस्त्यांवर टँकरच्या चाळीस फेऱ्या दररोज होत आहेत. यावरून पाणी टंचाईची समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्याचं वास्तव समोर आलंय. त्यामुळे या पाणी टंचाईच्या समस्याने नागरिकांच्या डोळ्यातून पाणी आणलंय. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, nashik.